मागच्या वर्षी पण त्याने खाल्ले होते थोडे. खाली बाप्पा झाल्यावर त्याने नाही का उचलून खात होता बिचारा. जेम्स आहे का नक्की दाखव. ते टाक आणि इथे पण टाका नंतर.
त्याचे केसच खूप सिल्की आहेत ना.
आर्यंश, तू काय घेतो?
खा खा. मागच्या वेळेस पण त्याने तसंच केलं होतं मुलं. खा खा खा.
गुलाबापेक्षा मोहक असते गुलाबाची कळी. हॅलो फ्रेंड्स, मी प्राची तुमचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज संडे आहे आणि मी नेहमीप्रमाणेच संडेला पोह्यांचा नाश्ता बनवला आहे आणि तसंच सोबत चहा पण ठेवला आहे. तर आज माझा हळदी कुंकू आणि आर्यंशचं बोरन्हाण दोन्ही मी एकाच दिवशी करणार आहे. तर इथून मागे दोन्ही वर्षी मी करीच्या दिवशी आर्यनचं बोरन्हाण केलं होतं, पण ह्यावर्षी मला ते काही शक्य झालं नाही, म्हणून म्हटलं मग दोन्ही प्रोग्राम एकाच दिवशी करावं. तर मी ही सगळी शॉपिंग अगोदरच्या दिवशी केलेली. तर मला जे काही डेकोरेशनसाठी हवं होतं बोरणांसाठी, तर ते घेण्यासाठी मी इथे शॉपमध्ये आली होती. आणि इथे मला रेडीमेड काईट्स हवे होते, पण हे जे काईट्स आहेत हे मला आवडले नाही. मला जसे हवे होते तसे मला भेटले नाही. त्यामुळे मग मी इथून थोडेसे कार्डशीट पेपर घेतले आणि जे काही बाकीचं डेकोरेशनचं सामान आहे ते घेतलं. आणि आर्यंशकडे एवढ्या सगळ्या कार्स आहेत तरी पण तो इथे शॉपमध्ये कार्सच बघत होता, पण त्याने बिलकुल हट्ट केला नाही की त्याला कार पाहिजे म्हणून, फक्त दाखवत होता. आणि त्यानंतर मग आर्यन्सचे बोरन्हाण असे मला एक नेमप्लेट बनवायची होती, तर त्यासाठी आम्ही इथे एका शॉपमध्ये आलो होतो. तर इथे मग यांना आम्ही जी काही डिझाईन आम्हाला हवी होती, जो फॉन्ट हवा होता, तर ते सगळं त्यांच्याकडे सिलेक्ट करून दिलं आणि ते आम्हाला दुसऱ्या दिवशी देणार होते. नंतर मला हळदी कुंकवाचे वाण घ्यायचे होते आणि बरंच अजून थोडंसं सामान घ्यायचं होतं, पण ते शूट करायला तितका वेळ पण नव्हता, खूप गडबड झाली होती. त्यामुळे घरी आल्यानंतर ना पहिल्यांदा आम्ही इथे डेकोरेशनचंच बनवायला घेतलं, कारण जेवण म्हटलं नंतर करूया. 5 वाजताच मी घरी जे मेदूवडे बनवले होते ते आम्ही खाल्ले होते, त्यामुळे तितकी भूक पण नव्हती. तर बघा, आम्ही असे ब्लॅक कलरचे काईट्स आणले होते आणि काही ग्लिटरवाले आणले होते. तर अशा कॉम्बिनेशनमध्ये मी हे काईट्स आम्ही दोघांनी मिळून बनवले आणि त्याला वरतून लेस वगैरे लावल्या. ते छोटे छोटे हार्ट्स होते त्यांच्याकडे, तर ते सगळं आम्ही इथे लावून घेतलं आणि असे आमचे सुंदर काईट्स बनवून रेडी होते. तर आता आम्ही उद्या कसं डेकोरेशन करणार आहे हे बघण्यासाठी तुम्ही आपला हा व्लॉग कंटिन्यू करा. खरं तर आम्ही रेडीमेड बघत होतो, पण असं वाटलं की बरं झालं रेडीमेड नाही भेटलं, कारण हे करताना सुद्धा आम्ही दोघांनी ही जी मुमेंट आहे ती खूप एन्जॉय केली. कारण छान वाटतं आपण जेव्हा असं हाताने, स्वतःच्या हाताने म्हणजे काहीतरी बनवतो आणि कोणी त्यासाठी आपल्याला जर ॲप्रिशिएट केलं तर खूप छान वाटतं. तर बघा, आता दुसऱ्या दिवशी पोह्यांचा नाश्ता केला होता आणि मग फक्त आता फुलंच आमचे बाकी होते, तर म्हटलं चला फ्रेश फुलं घेऊया. आणि 4-5 प्रकारची फुलं घेतले होते, पण त्यांचा असा प्रॉब्लेम झाला ना की आम्ही ते डेकोरेशनच्या वेळेस बाहेर काढले आणि त्या फुलांना एवढ्या मुंग्या होत्या, त्यामुळे आम्हाला खूप कमी फुलं यूज करता आले.
निघाले पूर्ण.
तर इथे बघा, सोफे वगैरे आम्ही सगळे ॲडजस्ट केले होते आणि डायरेक्शन आपल्याला जी ऑप्शन करतो आपण, तर ती डायरेक्शन आपल्याला पूर्व पश्चिम पाहिजे असते.
तुला सांगतो ना मशीनला.
त्यामुळे मग आम्हाला ह्याच वॉलपेपरच्याच भिंतीला डेकोरेशन करायला लागलं आणि त्याचं पण आम्हाला टेन्शन आलं होतं की आत्ताच वॉलपेपर लावला आहे तर डेकोरेशन हे काही खराब होईल वगैरे, पण डबल सायडेड टेप आम्ही यूज केला, त्यामुळे काहीही वॉलपेपरला झालं नाही आणि छान म्हणजे डेकोरेशन पण छान दिसत होतं, बॅकग्राऊंड छान भेटला म्हणून.
नाही नाही आता काय करायचं मग? आता लागलं तर आता सोडून आम्ही तुला सांगितलं होतं मशीनला कसं
तर हा आम्ही वॉलपेपर रिसेंटली लावला होता, कारण आर्यन्सने क्रेयॉन्सने भिंती खूप जास्त खराब केल्या होत्या. तर इथे बघा आमचं डेकोरेशनचं काम चालू आहे. तर असं आम्ही थोडंसं डेकोरेशन करून घेतलं होतं. तर संपूर्ण डेकोरेशन तुम्हाला पुढे म्हणजे आपल्या व्लॉगमध्ये दिसेलच किंवा मी डेकोरेशनचा एक शॉर्ट पण टाकला आहे, म्हणजे आर्यन्सच्या बोरन्हांचा, तर तो पण तुम्ही चेकआउट करा एकदा.
नको, ते नाही निघत अगं, त्याचा डबल टेप निघत नाही. मी मगाशी लावताना का एवढं हे केलं.
ही एकच माळ राहिली आहे. ही मला वाटतं ही आणि आर्यन्सला पण सगळ्या कामांमध्ये मध्ये मध्ये करायचं असतं.
हॅलो.
तर हे डेकोरेशन केलं हे पण तो असा खेचायचा ट्राय करत होता, पण त्याला आम्ही खूप इन्स्ट्रक्शन्स दिल्या, पण मुलं शेवटी मुलं असतात, ते काय सगळ्याच इन्स्ट्रक्शन्स फॉलो करत नाही किंवा सगळंच आपलं ऐकत नाही.
हॅलो, हां. हां हां. हो गया मेरा अभी रिन्यूअल ऑलरेडी.
आणि तशीच थोडीफार मदत पण करत होता, पण सगळं त्याच्या मूडवर डिपेंड असतं.
हाँ, अभी सॉरी.
तर आता हे सगळं आमचं इथे डेकोरेशनचं ऑलमोस्ट आवरलं होतं.
टाटा.
जे नको आहे ते आम्ही परत इथे ठेवून देत होतो. आणि आता फक्त सोफ्याचे कवर जे मी काल वॉश केले होते तर ते मला घालून घ्यायचे होते आता.
फ्युचर जनरली.
आणि इथे बघा आर्यंश रडतोय, कारण तो सोफ्याचे कवर खेचत होता किंवा मग त्यावर जाऊन बसायचा. आणि ऑलरेडी इतका उशीर झाला होता, कारण अजून भरपूर कामं पेंडिंग होती आणि त्यात आर्यंशचा असा त्रास चालू असतो काही ना काही, त्यामुळे मग खूप डिले होतं. म्हणून मग मी त्याला ओरडली तर त्याला खूप राग आला आणि त्याला आजकाल ना खूप पटकन राग येतो. तर सगळं आमचं आता इथे आवरून झालं होतं, आंघोळ वगैरे झाली होती आणि मग आता जेवायला बसलो दुपारचं. आणि इथे आर्यंश बघा कसं जेवण करतोय. त्याला भाजी खूपच आवडलेली, तर मस्त खात होता.
बस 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 बस.
आणि जेवण झाल्यानंतर मला खूप भरपूर कामं माझी पेंडिंग होती. तर सगळ्यात आधी मी रांगोळी काढायला घेतली, कारण रांगोळीला पण मला खूप वेळ लागणार होता. आणि दोन रांगोळ्या काढायच्या होत्या, कारण आर्यंशचं बोरन्हाण होतं त्यासाठी एक आणि दुसरी हळदी कुंकवासाठी. तर मी इथे पैठणीचीच रांगोळी काढते आहे, कारण हीच रांगोळी मला जरा इझी पडते काढायला. लास्ट टाईम पण मी पैठणीचीच रांगोळी काढली होती, पण त्यावेळेचं कॉम्बिनेशन रेड आणि ब्लॅक होतं, तर ते खूप जास्त रिच वाटत होतं.
इकडे बघ. हे सगळं फिक्स.
तर ह्यावेळेस मी दुसरी डिझाईन बघितली होती, पण म्हटलं ठीक आहे पैठणीची जरा पटकन होईल म्हणून मग ती रांगोळी काढून घेतली. आणि त्यानंतर चहा घेतला. आणि इथे बघा आमचं डेकोरेशन थोडंसं खाली पडलं होतं सगळं, तर म्हटलं ठीक आहे थोडं बायका यायच्या अगोदरच आपण थोडंसं प्रोग्राम स्टार्ट व्हायच्या अगोदर परत लावूया. आणि त्यानंतर लगेचच आर्यन्सच्या बोरन्हाणाची तयारी करायला घेतली. तर त्यासाठी जे काय लागतं पहिलं म्हटलं ते रेडी करून ठेवूया. तर एका मोठ्या भांड्यात पहिले मी मुरमुरे घेतले आणि त्यामध्ये बोरं, हरभरे किंवा तुम्ही ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे हे सगळं घालू शकतात. पण माझ्याकडे जेवढं अवेलेबल होतं तेवढं मी त्यामध्ये मिक्स केलं. आणि बाकी जो मुलांसाठी खाऊ असतो तर तो त्यामध्ये टाकायचा होता.
गोळ्या, बिस्किट, चॉकलेट्स, कॅडबरी आणि वरतून डेकोरेशनसाठी आपल्याला जेवढं काही शक्य होईल तेवढं करायचं. तर इथे बाजूला यांनीच आज दूध ठेवलं होतं आणि त्यांचं लक्ष नसल्यामुळे ते दूध उतू गेलं, कारण आतमध्ये मी रेडी होत होती. तर इथे आमचं असं सगळं रेडी झालं होतं. आणि पसारा तुम्ही इग्नोर करा, कारण दोघं असल्यामुळे खूप जास्त फजेती झालेली. आर्यन्सच्या ऑप्शनाचं ताट रेडी केलं आणि हळदी कुंकवासाठी मी हे वाण देणार होती. छोटे चौरंग आहे हे, आपण घरात एखादी पूजा मांडली तर त्यावर गणपती ठेवू शकतो. तर असं काहीतरी घेतलं होतं, म्हटलं काहीतरी युजफुलच घ्यावं.
हे टाक आणि इथे पण टाका नंतर.
आणि बघा, उत्सवमूर्तीच इथे त्यांच्या प्रोग्रामसाठी आम्हाला हेल्प करत होते, कारण आम्ही दोघांनीच दिवसभर आवरलं, त्यामुळे खूप हेक्टिक गेला तो दिवस. अगोदरच्या दिवशी एवढी तयारी करून पण आम्हाला तो दिवस खूप जास्त हेक्टिक गेला, कारण दोघंच सगळं आवरत होतो आणि किती म्हटलं तरी नाही होत तेवढं आवरून. तर इथे बघा, मी हॉलच्या बाहेर असे दोन काईट्स लावले होते, एकावर हळदी कुंकू आणि दुसऱ्यावर बोरन्हान असं लिहिलं होतं. त्यानंतर हळदी कुंकवासाठी अशी पैठणीची सुंदर रांगोळी काढलेली आणि बाजूलाच आर्यन्सचं बोरन्हान होतं, तर बोरन्हानची रांगोळी काढलेली आणि पणत्या ठेवल्यानंतर रांगोळी खरंच खूप छान वाटत होती. तर आता मी तुम्हाला आतमध्ये डेकोरेशन दाखवते. सुरुवातीला ना मी तो जो खाऊ आहे ना तो मांडून घेतलेला, चौरंग आणि बाजूला हलव्याचे दागिने, आणि हे आहे आपलं डेकोरेशन.
3, 2, 1.
आणि त्यानंतर मग आर्यंशला जे काही दागिने, हलव्याचे दागिने घालायचे होते तर ते घालण्यासाठी घेतले. तर इथे आमच्या ज्या नेबर आहेत समोर राहणाऱ्या, तर आम्ही दोघी आर्यंशला तो मुकुट घालत होतो. त्याची ना मागची जी दोरी ती खूप शॉर्ट होती, तर ती आम्हाला म्हणजे बांधताच येत नव्हती आणि त्याला मी एक्स्ट्रा जॉईंट पण लावला होता, पण तरीही ती आम्हाला बांधायला जमेना.
हा बाळा, ते हे पण दिसतील, पिन्स पण दिसतील मला वाटतं.
आणि इथे बघा, माझा कान्हा असा मस्त रेडी झाला होता आणि खूप छान दिसत होता. आणि इथे सगळ्या बायका पण आलेल्या हळदी कुंकवासाठी.
हा, ड्रेस.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, युट्यूब आहे का?
3 एक महिने झाले असतील. तर अगोदर बोरणांचा प्रोग्राम स्टार्ट केला आणि सुरुवातीला मग आर्यन्सचं ऑप्शन करून घेतलं मी.
अंगठ्याने केलं असतं तरी जमलं असतं.
गुड बॉय काय शांत बसलाय बा.
मागच्या वेळेस मस्ती करत होती.
अरे इकडे बघ, दादाकडे बघ.
तर इथे सुरुवातीला आम्ही 5 बायकांनी आर्यन्सचं ऑप्शन करून घेतलं.
या ना, या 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 या. अरे इकडे बघ.
तुला काय चेहरा कसा केलाय तिने?
क्राऊड बघून थोडा शांत झाला. आता बप्पा करायचा, ओके?
चला आता कसं
तर फक्त मामा आता तुम्हालाच त्यातल्या जास्त ओळखतोय ना, त्याच्यामुळे.
आणि त्याला मध्ये
काय करायचं म्हणता?
बसू दे, सरकून घे थोडंसं पुढे. बसू दे.
मला नाही ना त्याला त्याच्यासोबत उचलला. बसा बसा.
बस. बसा.
मांडी घाला. चला.
कृष्ण दिसतोय.
मी टाकू का पहिलं म्हणताय?
तू आता तू उभी राहा, उभी राहा.
मागे टाकायचं असं.
डोक्यावर नाही, डोक्यावर टाक.
फोटो पण क्लिक करा.
हो.
घ्या सगळ्यांनी.
आता सगळे झालं ना?
घे मम्मी.
हो, नंतर घ्यायचं. आता सगळे टाकणार.
सगळे टाक, सगळ्यांना एकच ना.
व्हिडिओ
हां, ठीक आहे.
साईडला एक एक वरतून वरतून घ्या, याच्यावर उभं राहायचं. घे ग.
चेअरमध्ये थोडंसं वरण एक्स्ट्रा मुलांना ह्यांच्याकडून
खाली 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 खाली.
दिसतंय का? आर्यांश नाही दिसत त्याला पण. थांबा ना, मध्ये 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 गॅप ठेवायला पाहिजे मला वाटतं. इकडून या सगळे.
हे उचला चॉकलेट उचला. खाली बस. बोरं आवडतं कधी बोरं घ्या उचलून, बोरं घ्या उचलून. सांगितलं ना, जेवणाच्या वेळेस मी बोरं वेचले होते. घे समीर, घे.
चॉकलेट चॉकलेट घ्या, चॉकलेट घ्या.
घ्या घ्या घ्या, उचला पटापट चॉकलेट. दीदी उचल चॉकलेट, चॉकलेट उचल, चॉकलेट उचल, बिस्किट चॉकलेट सगळं उचला.
आम्हाला जाताना नाही चॉकलेट.
हो, तुला पण चॉकलेट. हो हो.
आणि खरं तर बोरणांमध्ये ना छोट्या मुलांचीच मज्जा असते, त्यांना खाऊ भेटणार असतो खूप सारा, त्यामुळे ना तेच जास्त एन्जॉय करतात हे सगळं आणि हे बघून आपल्यालाही खूप छान वाटतं.
खा खा, मागच्या वेळेस त्याने तसंच केलं होतं मुलं. खा खा खा.
तर आता आर्यंशचं बोरन्हाण छान झालं होतं आणि मग आता हळदी कुंकवाला स्टार्ट केली.
तुझ्या फोन आला तेव्हा मी
हो ना.
अरे मुरमुरे खायचे का? हा, मुरमुरे त्याच्या इथे आहे ना, त्याला म्हणतो तेच का.
खा ते बिस्किट पण खा, तुझ्या लेग्सवर आहे बघ.
बिस्किट पण खाऊन घे.
हा, ते बिस्किट खा, यम्मी आहे.
खाते.
हा हो, खा ते, यम्मी आहे, गोड आहे गोड.
खाते का तू? खाते का खातोय? बिस्किट नको.
हा, लावलं मी सगळ्यांना. तुम्हाला लावलं?
आले. अच्छा,
अच्छा, तुला लावली का?
आले वा, काय पोकी का तू? हा, एवढी लाज पोकी तू? पोकी तू? मुलगी का तू? दादाला हा? असे?
पुढच्या वर्षी फिरेल ना सगळे. सांडलास.
सांडला?
मलाच घरी लावावं लागेल.
ठीक आहे. हो.
घ्यायला पाहिजेत नाव.
असं आहे का?
आठवत आहे का?
गुलाबापेक्षा मोहक असते गुलाबाची कळी, सागररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. अगं, मला वाटलं मी नाही घेणार आहे, तुम्हाला घ्यायला लावायचं. आणि आपलं कसं बोलणं पडायला पाहिजे होतं तसंच ते.
घेते देऊ का?
ठीक.
वरती बघ पप्पांकडे. इकडे इकडे फोटो काढ दादा, इकडे फोटो काढ.
हा, एकच मिनिट.
थांबा.
गॅस पेटवायचं आहे का? मी पेटवलं असतं बरं.
आणि ते हळदी कुंकवाला मी सगळ्या बायकांसाठी मसाला दूध बनवलेलं. म्हणजे दरवर्षी मी मसाला दूधच बनवते, पण ह्यावर्षी ठरवलं होतं की काहीतरी वेगळं करूया, म्हणून मी भरपूर कोथिंबीर आणून निवडून ठेवली होती आणि मला वेळच भेटला नाही, कारण हे सगळं आवरण्यातच खूप वेळ गेला. हेच खूप हेक्टिक झालं होतं आणि माझा बॅक पेनचा त्रास पण खूप जास्त वाढला होता. त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे, मसाला दूधच इझी पडेल, तर मग तेच दिलं यावर्षी पण. जर मला जमलं तर नक्कीच मी नेक्स्ट टाईम कोथिंबीर वड्यांचा ट्राय करेल.
दीदीला नाही का? दूध नाही घेत ती? घेणार तू मसाला दूध? अजून दे ना इकडे दादाला दे ना त्या. ते विचारतात तुला.
हा, आता माझं.
स्माईल आहे, स्माईल. हा, इकडे दादाकडे बघून हस. तशी नाही, नीट अशी अशी इथे लाव, इथे इथे लाव. हा, अशी लाव. हा, इकडे बघ, दादाकडे बघ, दादाकडे, दादाकडे बघ.
हा, थोडंसं हा म्हणतोय तो. माझ्यासोबत हा म्हणतोय जायला.
चला देवांशकडे.
त्रास देतो अगं. त्रास देतो.
प्रत्येकाने असं म्हटल्यावर बोरन्हान कसं व्हायचं?
तर आमच्या बिल्डिंगमध्ये अजून पण एका ठिकाणी बोरन्हान आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, त्यामुळे या 2-3 जणी यायच्या राहिल्या होत्या. तर आता त्या आलेल्या आणि मग त्यांना हळदी कुंकू आणि वाण दिलं.
साडी छान दिसते ही पण.
काय बोलताय? मी नेसली?
साडी छान दिसते ही पण.
दिसते का नेसली म्हणताय?
दिसते छान.
दिसते. हा, मला वाटलं नेसली. मी पार्लरमध्ये नेसली तिची. वाण पण काय द्यावं ना कळत नाही अहो.
ते सी विंगच्या होत्या.
हा, त्या आमचे रिलेटिव्ह आहे, त्याच्यामुळे मग ते माहिती झालं ना सगळं? नाही. हां हां, मुलगी आहे मी, सॉरी. झालं का?
दूध ठेवलं.
तर घरात छोटा मोठा प्रोग्राम असू द्या, आपण किती उत्साहाने सगळं आवरतो, आपल्याला केवढी एक्साइटमेंट असते सगळ्यांसाठी, छान रेडी होतो, सगळं डेकोरेशन हे ते करतो आणि प्रोग्राम झाल्यानंतर बापरे, हा जो पसारा आहे ना, तर हे बघून तर एकदम टेन्शनच येतं. प्रोग्राम झाल्यानंतर थोडा वेळ मी सोफ्यावर निवांत बसली आणि आर्यांश जे काही खाली पडलेलं होतं ते सगळं माझ्या अंगावर आणून टाकत होता. तर मग मी त्याच्याच चौरंगावर येऊन बसले आणि म्हटलं की तुला जे काही करायचं आहे ते आता इथेच टाक, कारण मग एकदाच सगळं काय आवरता येईल, कारण सोफा क्लीन करणं तितकं सोपं नाही आहे. तर या निमित्ताने चला माझ्या लेकाने माझंही बोरन्हाण केलं, जे आपल्या लहानपणी आपलं कोणाचंच झालं नसावं मे बी. आणि त्यानंतर मग इथे आम्ही थोडेसे फोटोज क्लिक केले आणि चेंज केलं. त्यानंतर मग मी आर्यन्सची दृष्ट काढायला घेतली, कारण आज तो खूप गुणी बाळासारखा राहिला, सगळा प्रोग्राम होईपर्यंत बिलकुल त्रास नाही दिला आणि सगळ्यांनी त्याचं तोंड भरून कौतुक केलं, त्यामुळे छान वाटलं. तर व्हिडिओच्या शेवटी आजच्या प्रोग्रामचे जे काही थोडेफार आम्ही फोटोज क्लिक केले तर ते तुमच्यासोबत शेअर करते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.